हे बकेट आण तिथलं बकेट.
हो म्हणल्या खाली.
काय झालं? कोणी कुठं पाऊस आलाय, सगळं पाणी येतंय घरात. हा.
वा.
अगं तुला हा नाही इथं पुसून तर इकडं केलं वजन.
दुसरं कापड आणतो मोठं.
जातो जा तिकडे.
जा तिथं जाऊन बस. कशाला आणते इकडं?
दुसरं कापड आणलं मोठं जरा तिथं लावायला, नाहीतर ती आई ती पोत होते की का तिथं.
पोतं नाही ना केलं तुझं.
आण असू दे.
आता याला काय पर्याय?
आता ह्याला तिकडून पत्रा मारावं लागतंय.
तिकडे होय, तेवढाच पर्याय.
हा, तेवढंच पडेल.
त्याच्यावर पाणी तरी येणार आहे आतमध्ये. हा?
हा,
ती लावते तिथं असं दरवाजाला.
हे लाव खाली बुळकात, बुळकात लाव खाली. ओगी लाव दुमडून ओगी.
नाही नाही, थांब, ती लावलंय, थांब.
कसा पाऊस आलाय बेकार. हा औ औ औ कुठनं येतंय का पाऊस? पाऊस आलाय का चेष्टा आली रे? एवढा बेकार पाऊस. खुशा, पाऊस आलाय का चेष्टा आली?
लय डेंजर लागतं.
हा, आता इकडून आलाय का?
ते कोण पाडल्यामुळं.
इकडून पाऊसच नाही ना. इकडून पाऊस नसल्यामुळे इकडून कसं येईल पाणी तेव्हा? इकडून पाऊसच नाही ना, पाऊस तिकडून पलीकडल्या अंगानं. बाथरूम मध्ये घुसला पाऊस. काय कोण येते आतमध्ये?
असंच नव्हतं त्याला सकाळी मोठले करून.
हा, तुला कामच लागलंय मोठ. हा,
काम लागलंय, काम लागलंय.
पत्र मारल्यावर तर यायच नाही हा.
पत्रा असा उतार मारावा लागणार आहे, तेव्हा पाणी येणार नाही.
हा, उतार मारायचा उतार. हा,
काल का परवाच विषय चालू होता आपला पत्रा मारायचा.
मग काय पत्र मारायचा.
तवर तर गोंधळ.
मग मारू मारू. पावसाळा चालू व्हायच्या आधी मारावं लागतं हा, नाहीतर अवघड कुठं व्हायचा हे.
मग काय तर
इकडून आलं इकडून पोसायचं, इकडून आलं इकडून पोसायचं. हा, काम
ये सासू तिकडं सून इकडं,
कामच लागले.
दोघीला कामच लागले बाबा.
रातचं काय झोपल्यावर काय करायचं? इथं घर भरायचं.
म्हणून तर सांगतो की ते करावं आपण जसं पत्र मारले ओके मध्ये कार्यक्रम होतो एकदम.
खिडक्यांना पण करून घे.
काय?
छिद्र मारून घे त्याला.
हा हा हा. आता हे कोण आलं का पाणी?
पण काय आला असणार आहे.
भरलंय का इकडचं? इकडं काय वाट नाही, पाऊस इकडच्या बाजूने आहे तिकडं.
नाही, इकडे खिडक्या नाही त्यामुळे पावसात काय टेन्शन.
हा
ह्याच दारात घे मग पाणी. मी म्हणलं फ्रीज मधलं पाणी एवढं कसं काय आलंय, परत लक्षात येतं.
मग काय यायचा राडा या पावसाच्या ने.
काय लय अवघड आहे.
पुसा पुसा पाऊस बघतोय. ओय लय पाऊस आला, लय मोठा आला, लय मोठा, लय मोठा पाऊस आला. मग काय तर हा मग काय तर हा इकडून किचनच्या बाजूने पाऊस आहे का? किचनच्या बाजूने
लय मोठा पाऊस आला.
लय मोठा, लय मोठा. तर मित्रांनो कसा पाऊस आहे बघा, एकदा इकडून येतोय, एकदा तिकडून येतोय, काय पावसाचं काय गणितच कळणार नाही मला तर. आता किचन मध्ये आला, किचन माग पत्र मारलं काय काय लय मोठा पाऊस आहे, लय मोठा म्हणजे लय मोठा.